तर ह्या गतींनुसार ग्रहांची फलितं सुद्धा बनत असतात. हे आपल्याला अभ्यासक म्हणून कळायला बराच उशीर लागतो ज्योतिष अभ्यासामध्ये. मला मॅडमकडे बघितल्यावर पहिल्यापासून एक गोष्ट कायम वाटते, ती म्हणजे व्हॉट्सअपमध्ये तो स्माइलीचा इमोजी असतो ना, तो तिकडे ॲक्च्युली काढून टाकला पाहिजे आणि मॅडमचा फोटो लावला पाहिजे. ते इतकं हसतमुख आहे आणि त्यांची कुंडली मला माहिती नाही, पण कदाचित केसांची जी लकब आहे अशी हे करण्याची, त्याच्यावरनं वृषभ लग्न वाटतंय असं माझं एक कयास आहे, मला कल्पना नाही ॲक्च्युली. आता तुमच्यापुढे तीन सिनारिओ उभे राहतात की तो एक तर मिथुनेचा तो बुध हा मार्गी असू शकतो, वक्री असू शकतो, किंवा या दोघांच्या मध्ये असेल तर स्तंभी असू शकतो. स्तंभी म्हणजे काय त्याकडे आपण नंतर येऊ, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तृतीयात किंवा षष्ठेश तृतीयामध्ये मार्गी, षष्ठेश तृतीयेश तृतीयात वक्री किंवा तृतीयेश तृतीयात स्तंभी. हे जर आपण ज्योतिषी म्हणून नोट घेऊ शकलो नाही तर आपल्या फलितामध्ये पूर्ण फेरफार होऊ शकतो.
विषय आहे स्तंभी ग्रहांचे परिणाम. त्यांचा परिचय देताना मी चार ओळी बोलेल. पौरोहित्य, वेदाध्ययन, वाणिज्य, शिक्षण, नक्षत्र नवमांशासहित कृष्णमूर्ती अध्ययन, पारंपरिक पाश्चात्य पद्धतीचा अनोखा संगम, अर्थभारवी सप्तग्रंथ, फलित ज्ञान वितरण. आज स्तंभी ग्रहांचे परिणाम या विषयावर श्री खांबोटे सरांना मी त्यांचे मार्गदर्शन देण्यास सांगेन, विनंती करेन.
सगळ्यात पहिल्यांदा इथे मला आमंत्रित केल्याबद्दल डॉक्टर ज्योती जोशी यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या वाढदिवसाबद्दल त्यांना अनेक शुभेच्छाही चिंतितो, त्यांच्या टीमलाही शुभेच्छा चिंतितो. मॅडमबद्दल फक्त एक शब्द बोलतो आणि माझं व्याख्यान सुरू करतो, म्हणजे 21 मिनिटात ते संपेल. सो मला मॅडमकडे बघितल्यावर पहिल्यापासून एक गोष्ट कायम वाटते, ती म्हणजे व्हॉट्सअपमध्ये तो स्माइलीचा इमोजी असतो ना, तो तिकडे ॲक्च्युली काढून टाकला पाहिजे आणि मॅडमचा फोटो लावला पाहिजे. ते इतकं हसतमुख आहे आणि त्यांची कुंडली मला माहिती नाही, पण कदाचित केसांची जी लकब आहे अशी हे करण्याची, त्याच्यावरनं वृषभ लग्न वाटतंय असं माझं एक कयास आहे, मला कल्पना नाही ॲक्च्युली. बरोबर आहे? सो एनिवे, आता आधीच्या सत्रातल्या व्याख्यात्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलं की ज्योतिष हे अतिशय सोपं शास्त्र आहे, त्यामुळे मला थोडा संभ्रम निर्माण झाला की मी हा क्लिष्ट विषय का घेतला. तर त्यामुळे मी अतिशय सोप्या भाषेत सांगेन, तुम्ही PPT कडे बघा, मी बोलत राहीन. ओके. सो स्तंभी ग्रह, पहिल्या एक दोन त्या टेक्निकल PPT आहेत, त्याकडे फारसं लक्ष देऊ नका, मी काय सांगतो त्याकडे ऐका. फक्त तुम्ही अभ्यासक आहात सगळे, बरोबर? तर एक स्वतःच्या मनाशी विचारा, मला उत्तर नका देऊ. कल्पना करा मेष लग्नाची पत्रिका आहे, तृतीय स्थानामध्ये मिथुन राशीचा बुध आहे, बरोबर? हा बुध चांगला का वाईट फलिताच्या दृष्टीने? बाकी काही ग्रहयोग वगैरे सोडू, त्याच्यावर कोणाची दृष्टी आहे का, तो कुठल्या नक्षत्रात आहे, नवमांशात आहे, सगळं सोडून देऊ आपण.
प्रायमरीली शुभ समजू आपण, कारण तो स्वराशीत आहे, स्वतःच्या स्थानात आहे, बरोबर. एखाद्या कुंडलीमध्ये ज्या वेळेला आपण ग्रह बघतो एखादा, त्यावेळेला त्याची रास आपल्याला कळते, त्याचं स्थान आपल्याला कळतं, तो लग्नाला शुभ आहे का अशुभ आहे किंवा कारक आहे का अकारक आहे, जे काही आपण लँग्वेज वापरू ते आपल्याला कळतं. ह्याच्यावर एक आपल्याला बेसिक अंदाज येतो की ग्रह कसा फळेल, की बाबा तृतीयात मिथुनेचा ग्रह मेष लग्नाला असा असा फळेल, हा एक आपण प्राथमिक अंदाज बांधतो, बरोबर. आता तुमच्यापुढे तीन सिनारिओ उभे राहतात की तो एक तर मिथुनेचा तो बुध हा मार्गी असू शकतो, वक्री असू शकतो, किंवा या दोघांच्या मध्ये असेल तर स्तंभी असू शकतो. स्तंभी म्हणजे काय त्याकडे आपण नंतर येऊ, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, बहुतेक जणांना ते माहिती असेल. आता हे जर आपण पाहिलं नाही की तृतीयेश तृतीयात किंवा षष्ठेश तृतीयामध्ये मार्गी, षष्ठेश तृतीयेश तृतीयात वक्री किंवा तृतीयेश तृतीयात स्तंभी, हे जर आपण ज्योतिषी म्हणून नोट घेऊ शकलो नाही तर आपल्या फलितामध्ये पूर्ण फेरफार होऊ शकतो. का? कारण ग्रहांच्या राशी स्थितीला, ग्रहांच्या स्थानगत स्थितीला, ग्रहांच्या नक्षत्रगत, नवमांशगत, ग्रहयोग या सगळ्यांच्या सोबत किंवा त्यांच्या डोक्यावर चढून क्षमता देण्याची, फलित देण्याची क्षमता ही ग्रहांच्या गतीमध्ये असते, हे आपल्या लक्षात येत नाही. बऱ्याच वेळेला आपल्या कमतरतेमुळे एकतर ग्रहांच्या गतीला, आता गती म्हणजे काय ते पण आपण सोप्या भाषेत पाहूया, नंतर बोलेन मी त्याबद्दल. पण ग्रहांची एक दैनिक गती असते. आपण पृथ्वीवरनं ज्या वेळेला आकाशात बघतो त्यावेळेला ग्रह एका समान गतीने पुढे किंवा मागे जात नसतात. कधी तो जलद गतीने जाईल. ह्या गती ह्या 8 प्रकारच्या शास्त्रांनी वर्णन केलेल्या आहेत. मग तो त्याला आपण अतिचार हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल, कधी वक्र हा शब्द ऐकलेला असेल, वगैरे वगैरे वगैरे. ह्या गती ह्या कमी जास्ती होत असतात. तर ह्या गतींनुसार ग्रहांची फलितं सुद्धा बनत असतात. हे आपल्याला अभ्यासक म्हणून कळायला बराच उशीर लागतो ज्योतिष अभ्यासामध्ये. हा विषय यासाठी घेतलेला आहे कारण मॅडमचं एक कार्य खूप चांगलं आहे की त्या ज्योतिषाचा प्रसार मोठ्या प्रमाणावर करतायत, म्हणजे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर तयार होत आहेत. तेव्हा किती खोलवर आपण जाऊ शकतो हे आपल्याला माहिती असेल तर आपल्याला तो अभ्यास करायला जमेल. सो ग्रहांची गती हा एक विशेष भाग आहे ज्योतिषशास्त्रातला की ज्याच्याकडे सर्वसामान्य अभ्यासक, सर्वसामान्य म्हणजे कॅपॅसिटीच्या हिशोबाने म्हणत नाहीये मी, नंबर्सच्या हिशोबाने म्हणतोय, त्यांच्या ते लक्षात यायला महत्व फार वेळ लागतो की वक्रीपणाला, मार्गीपणाला, स्तंभीपणाला पण विशेष महत्व आहे आणि साधं सुद्धा नाही, विशेष महत्व आहे. ओके, मग ह्यामध्ये एक जी गती असते ती स्तंभी गती असते. स्तंभी याला इंग्लिशमध्ये स्टेशनरी असं म्हणतात. स्तंभी याचा अर्थ काय, साध्या भाषेत सांगायचं तर आपण पृथ्वीवरनं आकाशात बघताना ग्रह मार्गी हो म्हणजे पुढे पुढे जाताना दिसतो, तो काही काळाने एका ठिकाणी स्थिरावतो आणि मग वक्री होतो. हा मार्गीपासून वक्री होण्याचा काळ आणि वक्री झाल्यानंतर पुन्हा मार्गी होण्याच्या काळामध्ये मधल्या काही या दोन जंक्शन्सवर तो स्तंभी असतो. याचा अर्थ काय, तर पृथ्वीवरनं बघताना तो आकाशात एकाच ठिकाणी दिसत असतो, एकाच ताऱ्याच्या जवळ दिसेल काही काळ किंवा एकाच राशी, नक्षत्र, अंश, नवमांशच्या पार्श्वभूमीवर दिसेल.
ही स्टेशनरी गती ही दुर्मिळ असते. दुर्मिळ का? तर वक्री ग्रह अनेकांच्या कुंडल्यांमध्ये सापडतील, मार्गी ग्रह अनेकांच्या कुंडल्यांमध्ये सापडतील, पण फार कमी वेळा ग्रह खऱ्या अर्थाने स्तंभी असतो. स्तंभी याचा अर्थ त्याची गतीच नसते, मोशनलेस. असा ग्रह कुंडलीमध्ये फार मोठे फेरफार करू शकतो. हे जर आपल्याला लक्षात नाही आलं तर आपलं फलित चुकू शकतं त्या ग्रहाबद्दलचं तरी ॲटलिस्ट. बाकी त्या ग्रहाचं इतर काही काही महत्व आहेच. आणि एक तर आपण ते ओळखायला कमी पडतो की स्तंभी ग्रहाला पण महत्व आहे, ग्रहाच्या गतीला महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जी सॉफ्टवेअर्स वापरतो ज्योतिषशास्त्राची, त्यातल्या अनेक सॉफ्टवेअर्समध्ये गतीच दिलेली नसते, मग कळणार कसं आपल्याला? तर त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टींमुळे आपल्या नजरेतनं स्तंभी ग्रह हे सुटू शकतात. त्यामुळे हे दोन्ही कारणं इथे लिहिलेली आहेत. आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. सर्वसाधारणतः ॲव्हरेज ॲस्ट्रॉनॉमिकल गती आहे ही ग्रहांची, ही असते की फॉर एक्झाम्पल ॲव्हरेज गती गुरुची ही 4 कला आहे, 5 कला धरून चला, 4.59 म्हणजे 5 कला, किंवा शनीची 2 कला आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला कुंडली दिसेल, कुंडलीमध्ये ग्रहांच्या गतींचा एक तक्ता असतो, जे की डिपेंडिंग ऑन कुठलं सॉफ्टवेअर तुम्ही वापरता, तिथे जर समजा गुरुची गती दैनिक असेल 0 अंश 0 कला 5 विकला, तर समजून चला गुरु स्तंभी आहे, कारण त्याची दैनिक गती 5 कला आहे हो. तो हार्डली काही विकलांमध्ये ट्रॅव्हल करतो, याचा अर्थ तो गुरु त्या काळात स्तंभी आहे. तिकडे स्तंभी लिहिलेलं नसेल तरी तुम्हाला माहिती पाहिजे. त्यामुळे हा तक्ता एक फक्त तुम्ही फोटो वगैरे काढून घ्या किंवा नंतर मॅडम पीपीटी शेअर करतील मॅडमची टीम. तर एक सर्वसाधारणतः हे ढोबळ आहे, हा गती परफेक्ट आहे ॲस्ट्रॉनॉमिकल. तो एक दिवस आधी म्हणजे वक्री किंवा मार्गी व्हायच्या एक दिवस आधी एक दिवस नंतर बुध स्तंभी असतो, हे ढोबळ मानाने असो. आपण पुढच्या तक्त्याकडे जाऊ. आता आपल्याला मेन फलित शिकायचंय. तर आता स्तंभी ग्रहांबद्दल प्रचलित समज काय आहे? प्रचलित समजाचा अर्थ कुठेतरी आपण काहीतरी व्याख्यान ऐकतो, काही पुस्तकं वाचलेली असतात, तिकडे त्याबद्दल लिहिलेलं असतं, त्यावरनं एक सर्वसामान्य अभ्यासकांना वाटतं की स्तंभी ग्रहांची फळं ही अशी अशी मिळतील. तो प्रचलित समज असा आहे, ते म्हणजे या समजा एखाद्याच्या कुंडलीत गुरु स्तंभी असं धरून चला, तर गुरुच्या कारकत्वाखाली ज्या गोष्टी येतात त्या ग्रहा त्यामध्ये काय असेल, ते एखाद्याचं लिव्हर असेल, एखाद्याचं इतर काही असेल वगैरे वगैरे वगैरे, गुरुच्या कारकत्वाखाली येणाऱ्या हजार गोष्टी, त्यांच्याबद्दल तो जर गुरु स्तंभी असेल तर अनिष्ट फळ देतो, असा प्रचलित समज आहे. हा, आपण वास्तव काय त्याकडे नंतर येऊ. किंवा हा गुरु कुंडलीत ज्या स्थानांचा मालक आहे, समजा तो एखाद्याच्या कुंडलीमध्ये तृतीयेश आणि षष्ठेश आहे असं धरून चाला, तर त्या स्थानांनी दर्शवलेल्या गोष्टींबद्दल अनिष्ट फळ मिळतात कारण गुरु स्तंभी आहे, असा एक प्रचलित समज आहे. किंवा असाही एक प्रचलित समज आहे की स्तंभी ग्रह आहे याचा अर्थ काय की तो आकाशात पुढे पुढे मागे करत नाहीये जन्माला आला जातक त्यावेळेला, त्यामुळे त्याची फळच मिळत नाहीत. मग चांगली फळं फार मिळणार नाहीत, वाईटही फळं फार मिळणार नाहीत, ॲव्हरेज फळं मिळतील. म्हणजे समजा जरी दशमात एखाद्याच्या गुरु असेल तरी तुम्ही म्हणाल उत्तम तू पदोन्नती करशील, तर नाही, ॲव्हरेज मिळतील, असा तर्क अनेकांचा असतो. हे प्रचलित समज ह्यासाठी सांगितले कारण कुठेतरी आपण ऐकलेले असतात, वाचलेले असतात. पण ज्या वेळेला स्पेसिफिकली स्तंभी ग्रहांच्या हजारो कुंडल्या आपण सॉल्व्ह करतो ह्याच कॉन्टेक्टसाठी की कसं परिणाम जातकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या पार्श्वभूमीवर या ग्रहांनी दिले, तेव्हा त्यातनं एक्स्ट्रॅक्ट काय मिळतं? कारण कुठलेही नियम पुस्तकात सांगितलेले असोत किंवा काही असो, ते पडताळ आल्याशिवाय त्याला ते स्वीकारण्यात काही अर्थ नाही ना. शेवटी तुम्ही ज्या वेळेला कुंडल्या पाहणार जातकांच्या, तेव्हा त्याच्या आयुष्यात ते प्रत्यंतर आलं पाहिजे ना त्या नियमाचं. असे 1000-1200 कुंडल्यांवर हे नियम लावून पाहिल्यानंतर जे गवसले ते मी इथे तुम्हाला 2 PPT मध्ये मांडतो. हे थोडंसं मी आधी लॉजिकली एक्सप्लेन करतो, मग आपण त्या नियमांकडे येऊया. की आता तुम्ही नीट लक्ष घ्या, ॲस्ट्रॉनॉमिकली, ॲस्ट्रॉनॉमिकली म्हणजे पृथ्वीवरनं आकाशात बघताना ह्या अर्थाने ॲस्ट्रॉनॉमिकली, की स्तंभी ग्रह म्हणजे काय, तर नॉर्मल ग्रह हा कायम पुढे किंवा मागे, वक्री असेल तर मागे, मार्गी असेल तर पुढे जात असतो, त्याला एक गती असते. आता सहसा ज्योतिष हे फार सायंटिफिक भाषेत मी मांडायच्या पर्सनली अगेन्स्ट आहे फार, पण तरी आता थोडंफार मांडतो की गतीमध्ये दोन प्रकार असतात. एक तुम्हाला माहिती असेल की एक कायनेटिक गती की जी एक पुढे पुढे जाणारी असते, चालणारं वाहन धरून चाला, आणि एक असते पोटेन्शियल एनर्जी, एनर्जीच्या भाषेत बोलू आपण, की ती एका ठिकाणी स्थिरावलेली एकवटलेली एनर्जी आहे. सर्वसाधारणतः मार्गी किंवा वक्री येणारा ग्रह हा त्या कायनेटिक एनर्जी सारखा त्याच्या त्याच्या मार्गाने तो चाललेला आहे पुढे, तो स्थिरावलेला नाहीये एका ठिकाणी. या उलट स्तंभी ग्रहाचं काय होतं की ज्या वेळेला जातक जन्माला येतो त्याच्यासाठी तो फार युनिक फॅक्टर आहे कुंडलीतला. म्हणून तुमच्यापैकी ज्यांचा पाश्चात्य ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आहे त्यांनी विवियन रॉबसन किंवा ॲलन लिओ वगैरे यांचे जर ग्रंथ वाचले असतील, त्या स्तंभी ग्रहांचा उदो उदो केलेला आहे. त्याला त्यांच्या भाषेमध्ये रुलिंग प्लॅनेट म्हटलेलं आहे, आपल्या कृष्णमूर्ती पद्धतीच्या भाषेत नाही, पाश्चात्य, की तो कुंडलीचा सगळा मूळ सूत्रधार आहे. हे त्यांनी का म्हटलंय, कारण खरोखरच स्तंभी ग्रह युनिक फीचर होतो त्या कुंडलीचं. फार फार कमी कुंडलीत स्तंभी ग्रह सापडतात. अशा वेळेला त्या ग्रहाकडे बरंच काही असू शकतं, प्रत्येक कुंडलीत असेल अशातला भाग नाही, पण बरंच काही जातकाच्या आयुष्यावर दूरगामी दीर्घकाळासाठी परिणाम करण्याची क्षमता या ग्रहामध्ये असू शकते हे अनुभवाला येतं. तर मग ते परिणाम कसे होतात, अनुभवाला येतात, तो माझा अनुभव मी इथे मांडतो की एक असतं व्यक्तीचं अंतर्गत जीवन, मग व्यक्तीच्या अंगातले कलागुण आहेत, व्यक्तीचे विचार आहेत, एखाद्या गोष्टीबद्दलचं युनिक ज्याला आपण म्हणतो कॅपॅसिटी आहे व्यक्तीमध्ये, की कोणाला संगीत आपसुकच छान येतं, कोणाला खेळ आपसुकच चांगला येतो, कोणाला व्यवहार आपसुकच जमतो, कोणी व्यवहार शून्यच असतं, त्याला अध्यात्मातच गती फार जबरदस्त असते, अनेक प्रकार, कोणाला उत्तम बोलता येतं, कोणाला उत्तम लिहिता येतं. हे अंगातले गुण झाले, हे अंतर्गत ज्याला इंग्लिशमध्ये आपण इनहरंट कॅपॅसिटी म्हणू शकतो. आणि एक असतं की तुमचं आपल्या सगळ्यांचंच एक बाह्य जीवन, म्हणजे ज्यात विशेषतः आपली नाती येतात, आपल्या काही अचिव्हमेंट्स येतात की मी हे कमावलंय, हे गवसलंय, मला हे मिळवलंय, किंवा ही माझी बहीण आहे, हा माझा भाऊ आहे वगैरे.
ह्या दोन जर भिन्न जर भाग पाडले आपण आपल्या अस्तित्वाचे, तर हे जे बाह्य जीवन असतं, थोडक्यात मुख्य म्हणजे नाती, आणि ह्याच्यात अजून एक फॅक्टर असतो तो म्हणजे कारण स्तंभी ग्रह मोशनलेस असल्यामुळे तो आपल्या आरोग्याशी पण जोरदारपणे निगडीत असतो, म्हणून आपलं आरोग्य सुद्धा. या दोन गोष्टींवर या स्तंभी ग्रहांचे बऱ्याच वेळेला प्रतिकूल परिणाम झालेले दिसून येतात. उदाहरणार्थ समजा एखाद्याचा पंचमेश स्तंभी आहे, तर पंचम स्थानावरनं तुम्ही हजार गोष्टी बघता, कला बघता, छंद बघता, प्रीती प्रणय बघता, संतती बघता, स्पेक्युलेटिव्ह माइंडसेट बघता, अनेक गोष्टी बघता, उपासना बघता. पण ह्यातलं जे एक्सटेंडेड व्हर्जन आहे की ते म्हणजे किंवा बाह्य व्यक्तीच्या बाह्य अस्तित्व म्हणजे उदाहरणार्थ संतती आहे, संततीचं आरोग्य आहे, व्यक्तीचं आणि व्यक्तीच्या आरोग्याबद्दल म्हटलं तर व्यक्तीचं हृदय आहे, व्यक्तीचा पाठीचा कणा आहे वगैरे, ह्याबद्दल निश्चितपणे तुम्हाला त्रास काही ना काही आढळून येतील. मग ते कशा पद्धतीचे त्रास आढळून येतील, तर जो ग्रह स्तंभी आहे त्याच्या कारकत्वानुसार. ग्रहांचं कारकत्व कधीच उल्लंघन, शनी मंगळासारखी फळं देणार नाही कधी, शनी शनीचीच फळं देणार. मग ज्या कुठल्या कारकत्वानुसार ग्रह आहे ते निगेटिव्ह फळ हे खूप इंटेन्सली अनुभवायला येतं. उदाहरणार्थ शनीचं फळ आहे दिरंगाई करणं, डिले करणं किंवा नासवणं, वाया जाऊ देणं, सडवणं किंवा अतिचिंता लावणं. पंचमेश स्तंभी असलेल्या व्यक्तीबद्दल, त्यांच्या संततीबद्दल किंवा रोमॅन्टिक लाईफबद्दल तुम्ही बघा 100% तुम्हाला एकतर मूलच होत नाहीये बरेच दिवस झाले, किंवा व्हायचं असेल तर फारच कॉम्प्लिकेशन की बाबा इतक्या चिंता मागे लागल्यात, किंवा मूल व्यवस्थित झालं तर मग झाल्यानंतर त्याच्या चिंता मागे लागल्यात, त्याच्या आरोग्याच्या चिंता मागे लागल्यात. अर्थात कुंडली कुंडलीनुसार ह्यातलं नक्की काय घडेल हे ओळखता येतं, पण आता आपण फक्त एका ग्रहावरनं बोलतोय. पण हे जर मंगळ असेल तर मंगळाच्या कारकानुसार फळं मिळतील की अतिशय उद्दाम व्यक्तिमत्व होईल, अतिशय अविवेकी व्यक्तिमत्व होऊ शकतं, किंवा इतकी फिजिकल एनर्जी आहे, ADHD सारखं काही प्रकरण असू शकतं की बाबा ते कंट्रोलच करता येत नाहीये त्याला, तो स्वस्थच बसत नाही एका ठिकाणी. अनेक प्रकार असतात ह्याच्यामध्ये. हे झालं बाह्य किंवा व्यक्तीच्या आरोग्याबद्दल की हृदयाशी संबंधित काही त्रास आहेत, पाठीच्या कण्याशी संबंधित काही त्रास आहे वगैरे वगैरे वगैरे. हे झालं बाह्य जीवनाबद्दल. की मग सप्तमेश असेल एखाद्याचा तर तुम्ही सांगू शकता वैवाहिक जीवनाबद्दल निश्चितपणे त्या त्या ग्रहाच्या कारकत्वानुसार अति डिले होणं, किंवा आता मंगळाचं कारकत्व अति डिले नाहीये, मग काय करेल मंगळ, स्वतःची फळं इंटेन्स करणार स्तंभी झाल्यामुळे, मग मोठ्या उलथापालथी वैवाहिक जीवनात होणं, मग कदाचित जोडीदाराचा मोठा अपघात होईल, कदाचित जोडीदाराला मंगळदर्शित काही मोठे आजार होतील, कदाचित दोघांमध्ये प्रचंड भांडणं होतील की झालंय प्रेम अगदी आज हातात हात घालून चाललंय, उद्या तोंड बघणार नाहीत एकमेकांची, हे फास्ट होईल आणि कारण मंगळाचं कारकत्व फास्ट आहे. पण हे शनी असेल तर विवाहाला विलंब लागलाय प्रचंड, किंवा विवाह झालाय 20व्या वर्षी पण इतक्या जबाबदाऱ्या आणि इतक्या गोष्टी पडल्यात की खऱ्या अर्थाने संसार सुरू व्हायला इतका वेळ लागला की लग्नानंतर 10 वर्ष एन्जॉयच नाही करता आली काही.
हेही फळ आहे ना. सो सांगायचा मुद्दा काय की स्तंभी ग्रहांचं असं एखादं इथे लिहिलंय त्याप्रमाणे की अतिविलंब करणं, दिरंगाई करणं, अडथळे निर्माण करणं, प्रतिकूल फळं आणि अचानक कलाटणी देणारी काही फळं निर्माण करणं, की जिथे एक प्रकारचं एक सॉफ्टनेस आणि एक प्रकार दीर्घकाळ समान चाललंय अशी चांगली फळं बाह्य जीवनातल्या गोष्टींबद्दल फारशी मिळत नाही. पण ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्ही आता इथे अभ्यासक आहात म्हणून एक कायम सांगतो तुम्हाला की ज्योतिषशास्त्रामध्ये ना ब्लॅक आणि व्हाईटच्या मध्ये ना ग्रेच्या बऱ्याच शेड्स असतात, हे लक्षात ठेवा. किंवा जसं आपण म्हणतो की एखादी व्यक्ती कधी पूर्ण चांगली किंवा पूर्ण वाईट नसते, सगळे गुणदोष त्याच्यामध्ये असतात. त्याप्रमाणे प्रत्येक ग्रहस्थितीमध्ये सुद्धा चांगले आणि वाईट ह्या दोन्ही फलित देण्याची कॅपॅसिटी असते. आता प्रत्यक्ष व्यक्ती त्याचा वापर कसा करेल हे सर म्हणतात तसं मॅनेजमेंट, डेस्टिनी मॅनेजमेंट, तो प्रकार आहे की व्यक्ती त्याचा वापर कसा करेल. त्याचप्रमाणे स्तंभी ग्रहांबद्दल सुद्धा चांगली फळं सुद्धा व्यक्तीला मिळतात, ती कुठली ते आपण पुढच्या स्लाइडवर पाहूया. की कारकत्व, स्तंभी ग्रहाचं जे कारकत्व आहे, कारण त्या ग्रहाची बाह्य धाव जी आहे ती सगळी थांबून एका ठिकाणी त्याची शक्ती स्थिरावलेली आहे, एकवटलेली आहे. त्यामुळे तिकडे काय होतं, एक कम्प्लीट पोटेन्शियल एनर्जी तिथे तयार होते. कम्प्लीट पोटेन्शियल सगळं एकवटलेलं आहे त्या एनर्जीचं. कुठली एक शक्ती एकवटणार, तर त्या ग्रहाचं कारकत्व एकवटणार. मग जर त्या ग्रहाचं कारकत्व त्या ठिकाणी, मध्ये कुठल्या ग्रह राशीत अंशात ग्रह त्याच्यानुसार तुम्ही फलित तयार करू शकता. काही गुण व्यक्तीच्या अंगात कमालीचे तयार होतात, काही गुण अतिशय तयार होतात. माझ्याकडे अक्षरशः शेकडो उत्तम खेळाडूंच्या, शेकडो शास्त्रज्ञांच्या, शेकडो कलाकारांच्या, शेकडो वेगवेगळ्या प्रकारच्या, माझा कुंडली संग्रह बराच मोठा आहे, 40-50 हजार कुंडल्या आहेत माझ्या संग्रहात. सांगायचा मुद्दा काय की स्तंभी ग्रहाने युनिक कारकत्व व्यक्तीचं विकसित केलेलं आहे हे दिसून येतच येतं, त्यात वादच येत नाही काही. हा, फक्त कसं असतं ते हिडन, लपलेलं असतं. उत्तम ज्योतिषी त्याला लाभला किंवा इतर कुठल्या तरी कारणामुळे त्याला ते कळलं की बाबा माझ्यात हे हिडन टॅलेंट आहे, अनटॅप केलेलं नाहीये मी फक्त आतापर्यंत, त्यांनी टॅप केलं की ते वर येतं उसळून. कष्ट घ्यावे लागतात अर्थात, कारण अगेन तो ग्रह स्तंभी आहे त्यामुळे तो सहज काही देणार नाहीये. पण जेव्हा केव्हा व्यक्ती त्या पर्टिक्युलर ग्रहाने दर्शवलेले गुण विकसित करण्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देते, प्रयत्न करते, तेव्हा इतरांच्या तुलनेत खूप पुढे जाते ती काही काळात. इतकं कमालीचं पॉवर स्तंभी ग्रहांमध्ये असू शकते. आणि म्हणून गुण जे मग एखाद्याचा शुक्र स्तंभी असेल आणि कल्पना करा न जाणो तो कलेला पोषक अशा तृतीय किंवा पंचम स्थानातच स्तंभी आहे, तर चार कलाकारांपेक्षा ह्याची कला उठून दिसेल. मग कदाचित ह्याची कला ह्यानी वयाच्या 40व्या वर्षी त्याला लक्षात आलं, अरे माझ्यात ही कला मी विकसित करतो. पण जो 20व्या वर्षापासून जो काम करतोय तो 45व्या वर्षात जिथे पोहोचलेला असेल त्याच्यापेक्षा हा 40व्या वर्षात सुरू करून सुद्धा पुढच्या 5 वर्षात पुढे जाईल कदाचित. इतकी कॅपॅसिटी असते. व्यक्ती प्रत्यक्ष प्रयत्न किती करते हा भाग वेगळा आहे. बऱ्याच वेळेला आपण त्यात कमी पडतो, ग्रहाने दिलेलं असलं तरी आपण घ्यायला कमी पडतो बऱ्याच वेळेला, ते हा भाग वेगळा आहे. पण इतकं अफलातून पोटेन्शियल वक्री स्तंभी ग्रहांमध्ये असू शकतं. तर त्यामुळे मी आता फक्त आणि म्हणून एक उदाहरण इकडे दिलंय की पंचमेश स्तंभी आहे धरून चाला एखाद्याचा, तर तो संतती किंवा प्रेम प्रकरण ह्याबद्दल निश्चितपणे काही ना काहीतरी अलार्मिंग फॅक्टर तर दाखवतोच आहे की काहीतरी गडबड होऊ शकते. आता तो खूपच सुस्थितीत आहे कुंडलीमध्ये, त्याला रास उत्तम आहे, त्याला स्थान उत्तम आहे, त्याला ग्रहयोग पण उत्तम आहेत, मग एकटा हा स्तंभी फॅक्टर फार मोठ्या डिझास्टरस सिच्युएशन नाही क्रिएट करणार. पण सहसा असे अतिशय उत्तम ग्रह फार कमी असतात कुंडल्यांमध्ये. तो काही ना काहीतरी त्या ग्रहाने दर्शवलेल्या गुणांबद्दल, कारकत्वाबद्दल, पंचम स्थानाशी संबंधित, संतती सुखासंबंधित त्रास व्यक्तीला 100% अनुभवायला येतील, बहुधा प्रेम प्रकरणासंबंधित सुद्धा. पण ह्या व्यक्तीच्या अंगातली कला, एखाद्या विषयातलं ह्या व्यक्तीचं स्किल, आता तो विषय कुठला असेल जो ग्रह स्तंभी आहे त्याने दर्शवलेला असेल, मंगळ असेल तर इंजिनिअरिंग असेल, गणित असेल, गुरु असेल तर अध्यात्मविद्या असेल, रिलिजियस फॅक्टर्स असतील, कला, लॉ असेल, भाषा असेल वगैरे. सो त्या ग्रहाने दर्शवलेल्या गुण विकसित व्हायला ह्या माणसाला प्रॉब्लेम येणार नाही. त्यांनी कष्ट घेतले की तो बराच पुढे जाऊ शकतो त्याच्यामध्ये. ओके, तर हे सगळं पटवणारी एकच कुंडली घेऊ, कारण वेळ कमी आपल्याकडे. एकच कुंडली घेऊ, पण ती एक कुंडली एपिटोमी आहे, त्यामुळे त्यात तुम्हाला सगळं कळेल. जाऊया पुढच्या स्लाइडवर. आता ही व्यक्ती एकतर ही अतिशय उत्तम ज्योतिषी पण आहेत, त्यात वादच नाहीये, पण ते मी इथे लिहिलेलं नाही, तोंडी सांगतो. आर्थिक उन्नती यांची अतिशय उत्तम झाली, अतिशय खूपच, एका मोठ्या कंपनीमध्ये फार सिनियर पोझिशनला अनेक वर्ष होते. आध्यात्मिक गती अतिशय, म्हणजे खूप मोठे साधक आहेत ते बेसिकली. पण भावंडांशी संबंध दुरावले, वडील ठणठणीत होते आणि अचानक कॅन्सर रिव्हील झाला आणि वडील अचानक वारले आणि एका बहिणीला सुद्धा कॅन्सर झाला. ही यांच्या आयुष्याची गाथा आहे. आता ह्यांच्या कुंडलीमध्ये गुरु स्तंभी आहे, जो नवम स्थानामध्ये तुम्हाला दिसतोय, I hope सगळ्यांना दिसतोय, तो गुरु स्तंभी आहे. आता गंमत बघा की कारक या नात्याने आर्थिक स्थिती किंवा सुबत्ता गुरुच्या अंमलाखाली येते, कारक या नात्याने, बरोबर. 5 मिनिटं बाकी आहेत, हो माझं त्याच्या आधी अलार्म वाजेल. हा, तर गुरु आर्थिक स्थितीचा कारक आहे. ह्या कुंडलीत गुरु तृतीयेश असल्यामुळे भावंड दर्शवतो, नवम स्थान हे पितृस्थान आहे त्यामुळे पिता दर्शवतो, बरोबर. आता आपण बघूया की बाकी ग्रहयोगांकडे मी येत नाही, पण एकंदरीत नवम स्थान हे लक्ष्मी स्थान आहे आणि तिथे पृथ्वी तत्वाच्या राशीत गुरु आहे, तो वर्गोत्तम वगैरे हा भाग वेगळा, त्यामुळे आर्थिक आणि त्यात तो स्तंभी आहे, त्यामुळे आर्थिक स्थितीला प्रॉब्लेम नाही आला, आर्थिक स्थितीला प्रॉब्लेम नाही आला. अर्थात धनेश लाभात आणि इतर काही ग्रहयोग आहेत कुंडली, तो भाग सोडून द्या. पण गुरु स्तंभी आहे त्यामुळे त्याच्या कारकत्वाखाली येणाऱ्या गोष्टींबद्दल फार मेजर ट्रबल त्यांनी क्रिएट नाही केलं. विशेषतः नवमातला गुरु आहे त्यामुळे आध्यात्मिक प्रगती पण जबरदस्त आहे व्यक्तीची, अतिशय उत्कृष्ट आध्यात्मिक उत्तमच आहे, म्हणजे वादच नाही. नवमातला गुरु आहे आणि स्तंभी आहे, हे झालं कारकत्व. पण भावेश म्हणून तृतीय स्थानाचा मालक भावंडांशी संबंध दुरावले सगळ्या. त्यात एका बहिणीला कॅन्सर झाला. कॅन्सर कोणाच्या अंमलाखाली येतो? गुरुच्या अंमलाखाली येतो. गुरु तृतीयेश आहे, त्यानेच दर्शवलेला आजार झाला. इथे गुरु शत्रुराशीत म्हणून पण काम करतोय थोडा. ऍट the same time पितृस्थानी गुरु आहे, वडिलांनाही कॅन्सर झाला. सांगायत. आणि ही एक कुंडली फक्त रॅन्डमली मी घेतली आहे. अशा अनेक कुंडल्यांमध्ये थोडे नियम समजून घेतले स्तंभी ग्रहांचे आणि तुम्ही वापरले तर तुम्हाला हे निश्चितपणे कळेल. म्हणून I hope की ही शेवटची स्लाइड आहे, त्यामुळे आधीच संपेल आपलं लेक्चर. तर त्यामुळे I hope की तुम्हाला फलिताच्या दृष्टीने काही इनपुट्स यातनं मिळालेले असतील. तर स्तंभी ग्रह, वक्री ग्रह, मार्गी ग्रह हा मोठा विषय आहे, मोठा म्हणजे फार मोठा विषय आहे, जो अजिबात लाईटली घेण्यासारखा विषय नाहीये. पण बऱ्याच वेळेला आपण फॉल्टर करतो ते इव्हन ॲक्नॉलेज करण्यात की हा विषय फलिताच्या दृष्टीने महत्वाचा आहे. तर तुमच्यापैकी जे जे अभ्यासक आहेत, सिरियस अभ्यासक आहेत, तर त्यांनी ह्या विषयाकडे सुद्धा इतर अभ्यासाच्या दृष्टीने जाणीवपूर्वक लक्ष द्या, जेणेकरून फलितांचे बारकावे तुम्हाला ओळखता येतील. कारण अदरवाईज तृतीयेश म्हणून आता ह्यांनी लेखन पण केलेले आहे, हे ज्योतिषशास्त्राशी पण संबंधित आहेत. तृतीयेश म्हणून त्या दृष्टीने चांगली फळं मिळाली, पण भावंडांच्या दृष्टीने नाही मिळाली. हे बारकावे आपल्याला लक्षात यायला हवेत. तर I hope ह्या व्याख्यानात काहीतरी मी तुम्हाला देऊ शकलोय. अगेन मला पुन्हा एकदा डॉक्टर ज्योती जोशी यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करायचं आहे, कारण ज्योतिष हा विषय घराघरात पोहोचवण्याची त्यांची मनीषा आहे. ज्या वेळेला आपण 1000 लोकांपर्यंत पोहोचतो तेव्हा त्यातले काही निवडक मोतीवर येऊ शकतात, पण त्यासाठी आधी 1000 लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. आणि हे कार्यांमध्ये बऱ्याच वेळेला ज्योतिषी लोक फेल होतात. काही ज्योतिषी लोक प्रसिद्धी परांगमुख असतात, ते ह्या फंदात पडत नाहीत. काही ज्योतिषी असतात त्यांना ही कणव असते की नाही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू म्हणजे अवेअरनेस क्रिएट होईल. तर ह्या ज्योती जोशी मॅडम ह्या पद्धतीचे आहेत की त्या अवेअरनेस जास्तीत जास्त स्प्रेड करायचा प्रयत्न करतायत, तर त्यातून निश्चितच काही चांगले मोती पुढे येतील अशी मला आशा आहे. त्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या टीमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. Thank you so much.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.